आपल्यासोबत आज महाराष्ट्रातील एक राजकीय नामांकित व्यक्तिमत्व व विधितज्ञ ॲडव्होकेट अण्णाराव पाटील हे आपल्यासोबत आहेत. प्रथमतः नमस्कार वकील साहेब. कारण आपण ज्या पद्धतीनं सध्याच्याला महाराष्ट्र आणि देशातलं वातावरण पाहतोय त्यावरून एक विधितज्ञ म्हणून, वकील म्हणून आपल्याला काय वाटतं, देशातील या परिस्थितीत जबाबदार कोण आहे, काय सांगणार?
मी म्हणेन की खऱ्या अर्थानं राजकारण याला म्हणताच येणार नाही आहे. हे राजकारण अशा पद्धतीचं खरं म्हणजे ज्या उद्देशाने बाबासाहेबांनी या देशाला डेमोक्रेसीची प्रक्रिया बहाल केली त्याच्यामध्ये इथं कुठंच काही आढळून येत नाही आहे. राजकारणाला काय पाहिजे असते? राजकारण म्हणजे फक्त सेवाभाव आहे. केवळ राजकारण म्हणजे मी जनतेचा सेवक म्हणून चालत नाही आहे. आचरणातून आलं पाहिजेत, आपल्या व्यवहारातून आलं पाहिजेत, आपल्या वागण्यातनं आलं पाहिजेत, आपल्या दैनंदिनीच्या कार्यक्रमातून सुद्धा आलं पाहिजेत की मी खऱ्या अर्थाने जनतेचा सेवक आहे का नाही, आणि त्याचं रोज स्मरण ठेवून राजकारण केलं पाहिजे. केवळ उगा एखादी भाषणात मी जनतेचा सेवक आहे, नम्र सेवक आहे एवढं म्हटल्यानं काही राजकारण दिसत नाही की ही तर फक्त पॉलिसी झालं, ही तर एक पॉलिसी झाली की राजकारणात आणि जनतेला बनवण्याची. मी त्या शब्दात बोलू शकलो असतो पण मी बोलणार नाही. पण मला असं वाटतं की राजकारण ही या देशाची खरी म्हणजे जीवन जगण्याची जीवनशैली झाली पाहिजे, जीवन प्रणाली झाली. सामान्य माणूस कुणाचा आदर्श ठेवतो? तरुण मंडळी हिरो हिरोईनचे कपडे पाहून, त्यांचे विचार पाहून, त्यांचे ॲक्शन पाहून ॲक्शन करतात. पण त्याच्यानंतरची अवस्था जी येते राजकारणामधल्या लोकांसाठी, तर आमच्यापुढे आदर्श कोणाचा असावा? तर एक चांगले राजकारणी जे जे झालेत त्यांचा समोर आदर्श असावा. आमच्यापुढे लाल बहादूर शास्त्रीचा आदर्श आहे. आमच्यापुढे कुठल्याही राजकारणाचा नाही. ज्यांच्याकडे लाल बहादूर शास्त्रीच्या अंत्यविधीच्या वेळेस विसाव्याला दाणे नव्हते असला राजकारणी, पण सेवेत कुठेच कमी पडला नाही, शब्दाला पक्का. आम्ही त्या विषयानं राजकारण करावं इच्छितो आम्ही.
मात्र या सगळ्या गोष्टींवरून महापुरुषांच्या प्रतिमेचं प्रतिमा हनन ज्या पद्धतीनं होतं आहे हे कितपत योग्य आहे? महापुरुषांचे विचार हे सर्वसामान्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि रुजले पाहिजे, ही नीतिमत्ता असणं आवश्यक आहे. मात्र त्यांच्या प्रतिमेचं हनन होत असल्याचं पाहायला मिळतंय, या गोष्टीसाठी जबाबदार कोण आहे?
या गोष्टीसाठी केवळ राजकारणी जबाबदार नाही आहेत. आम्हाला प्रसिद्धीचं फार मोठं एक डोक्यात टूम ज्याला म्हणतो आपण ते घुसलेलं आहे. मग ते कुठल्याही मार्गाने आम्हाला प्रसिद्धी पाहिजे, चॅनलवर पाहिजे, चोर असो की पुन्हा कुठल्या पद्धतीचा असो. इवन प्रसिद्धीचा एवढा आम्हाला छंद लागलेला आहे सध्या, काही करून आम्हाला प्रसिद्धी पाहिजेत. त्या नादाखाली की मग कुठल्या तरी एखादी जाणीवपूर्वक कुठल्या तरी महापुरुषाचा अपमान करायचा, त्याच्याशी त्याची विटंबना करायची आणि मग ती पुन्हा काहीतरी त्याच्या नावानं हे करायचं, पुन्हा त्याच्या विरोधात त्याला समर्थन म्हणून काही संघटना पुढे यायच्या. हे जे काही सगळे प्रसिद्धीचे स्तोत्र आहेत ना, हे स्तोत्र खऱ्या अर्थाने चुकीचे आहेत. अशा प्रकारची प्रसिद्धी नको आहे. म्हणून लोकांना काय वाटतंय, महापुरुषाचे विचार तर सोडून द्या, त्यांची विटंबना केल्यामुळं प्रसिद्धी येऊ शकते, असं एक लोकांचा मनामध्ये टूम आला आणि तो टूम आता सध्या आपण अस्तित्वात आहे असं बघतो आपण.
लोकशाही जर टिकवायची असेल तर विरोधी पक्ष हा भक्कम असला पाहिजे. मुळातच जे फोर्थ पिलर आहेत, ज्या पद्धतीनं विरोधी पक्ष असेल, पत्रकारिता असेल, राजकारण आणि समाजकारण, ह्या फोर्थ पिलरमधला जो महत्त्वाचा विरोधी पक्ष जो आहे तो आता कुठंतरी नसल्यासारखं वातावरण महाराष्ट्रात आहे. आणि देशातलं जर पाहिलं तर विरोधी पक्षाला सभागृहात बोलल्या दिलं जात नाही. तर विरोधी पक्ष नसलेल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरापासून हे सरकार चाललंय, काय वाटतंय, ही खरंच लोकशाही आहे?
हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की opposition is the soul of the democracy. Opposition हे आत्मा आहे, विरोधक हा आत्मा आहे डेमोक्रेसीचा आणि तो अस्तित्व त्याचं कायम असलं पाहिजे. पण आता ही आपण पॉलिटिशियन राजकारण करत असताना किंवा आता समजा इथे महाराष्ट्रामध्ये भाजप हे तिघांची युतीनं सरकार आलं, भक्कम मेजर विरोधी पक्ष म्हणून राहण्यासारखा पक्ष दुसरी संख्यासुद्धा राहिली नाही ना, त्याच्यामुळे विरोधी पक्ष राहिला नाही. याचा अर्थ असा नाही की या देशामध्ये अलबेल आहे सगळं, या राज्यामध्ये अलबेल चालू आहे, असा त्याचा अर्थ कदापि घेता कामा नये. आपण त्याचा अर्थ असा घेतला पाहिजे की विरोधी पक्षाला सुद्धा आपण ताकद देण्याचं काम केलं पाहिजे आणि खरा राजकीय पुढारी किंवा पक्ष किंवा नेता तोच जो विरोधकाला सुद्धा भरपूर अशी फुल ऑपॉर्च्युनिटी देतो आणि त्यांचे म्हणणं ऐकून घेतो. आणि त्याच्यावर विरोधक हा विरोधक राहत नाही आहे. In my opinion, opposition is the good adviser to politicians. Good adviser, I think good म्हणजे चांगला सल्लागार असं त्याला म्हटलं तर काही गैर होणार नाही. आणि म्हणून त्यांनी दिलेला विरोध नसतो तर तो सल्ला असतो, त्याच्यातनं चांगला राजकारणी माणूस त्या डेव्हलप करतो.
आपण ज्या पद्धतीनं म्हणतायत की चांगला अर्थ काढून चांगला डेव्हलप करणारा म्हणजे खराच विरोधी पक्ष, पॉलिटिशियन. मात्र आज गेल्या वर्षभरापासून विरोधी पक्ष अस्तित्वात नाही आहे. राज्यामधील वेगवेगळे प्रश्न आहेत, शेतकरी आत्महत्या आहेत, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न आहेत.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, मजुरांचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्नांची विसर राज्यातील आणि देशातील सरकारला पडली का आपल्याला असं वाटतंय का?
हे पहा, ह्या देशाचं हास्य चॅनल ऐकून ऐकून हसं झालं या देशामध्ये. सगळं विनोद विनोद विनोद, हे तर विरोधाला स्थानच राहिलं नाही, फक्त विनोद आहे. मग कुठेही झालं तर मी कसं विनोद करू शकतो किंवा मी कसं हसू शकतो, अशी जर विरोधकाची भूमिका असेल, अभ्यासपूर्वक काय प्रश्न विचारले पाहिजेत, कुठल्या समस्येवर तुम्ही अट्रॅक्ट कसं आहे बघा, शेवटी सर्वश्रेष्ठ कॉन्स्टिट्यूशन आहे, सगळ्यापेक्षा वर कॉन्स्टिट्यूशन असल्यामुळं तुम्हाला त्या कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास आहे का हो? तुम्हाला जनतेच्या प्रश्नाची जाण आहे का हो? तुम्ही जनतेशी तुमची नाळ जुडलेली आहे का? सामान्याच्या, गोरगरिबाच्या, शेतकऱ्याच्या, मजुराच्या, नोकराच्या, सुशिक्षित बेकार उद्योगाच्या प्रश्नाची तुम्हाला जाण आहे का? तुम्हालाच माहीत नाहीत काय प्रश्न विचारले पाहिजेत. तुम्ही आधी अभ्यास करा आणि विरोधकांनी विनोद करायला नाही बसलं पाहिजेत, विरोध करायला बसलं. विरोध कसला? हा काही विरोध म्हणजे काही विरोध राहत नाही आहे, पण सरकारला काही ॲडवायझरी कमिटीप्रमाणे काही सल्ले दिले पाहिजे, ते सल्ले देण्यासाठी विरोध असला पाहिजेत. आणि सरकार जर चुकीच्या मार्गाने जात असेल तर तिथं अडवायला पाहिजेत.
आताच नुकतीच सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणून भूषण गवई यांची नियुक्ती झाली आणि त्याच्या नियुक्तीनंतर त्यांनी म्हणजे त्यांच्या विदर्भामध्ये जे त्यांचं जन्मस्थान आहे त्या ठिकाणी त्यांचा दौरा होता आणि प्रोटोकॉलनुसार ज्यावेळेस त्यांचा दौरा होता त्यावेळेस त्या ठिकाणचे जे काही अधिकारी आहेत ते त्या ठिकाणी आले नाही, प्रोटोकॉलनुसार उपस्थित झाले नाही आणि तशी खंत स्वतः न्यायाधीश गवई यांनी सुद्धा व्यक्त केली.
मुंबईला
दलित असल्या कारणानं असं डावललं जातंय. कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडं? एका सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाकशी असं वागलं जातंय, कसं वाटतंय? आपण स्वतः वकील आहात, गेल्या अनेक वर्षापासून आपण प्रॅक्टिस करता आहात.
कदाचित हे blunder mistakes made by the government असं झालं असेल किंवा अधिकारी झाले असतील बरं का. मी या गोष्टीची थोडं माझी भूमिका वेगळी होती. आपण गवई साहेब आपण चीफ जस्टिस आहेत, आम पब्लिक मिटिंगमध्ये याची चर्चा न करता आपण कार्यवाही करू शकला असतो ना. गवई साहेबांनी डायरेक्ट त्यांना काय आदेश द्यायचे ते, you are the chief justice of India, you can do anything, you have lot of powers, you can pass the order in against the state secretaries, DIG, IGच्या विरुद्ध तुम्ही करू शकला असताना.
पण ती चर्चा करा पण झाली, त्यांना ती खंत वाटली. पण मी असं म्हणणाऱ्यापैकी नाही आहे की केवळ ते दलिताचे होते म्हणून. आता ते कुणाच्या मनामध्ये काय आहे I don't know, कोणाच्या मनात काय, पण एकंदरीत असं वाटलं ह्या राज्यामध्ये की केवळ दलिताचे आहेत म्हणून त्यांचा मनामध्ये काहीतरी टूम धरून, खूळ धरून त्यांनी असा विरोध केलेला असावा किंवा नेग्लिजन्सपणासुद्धा असू शकतो किंवा तेवढा सिरियसनेस इथल्या अधिकाऱ्याला वाटला नाही. कारण का वाटला नाही तर ते दलिताचे आहेत असं म्हणून सुद्धा त्यांना वाटू शकलेलं असं.
नाही, मात्र ह्या सगळ्या गोष्टीकडे जर पाहिलं आपण तर प्रशासनावर जो धाक असतो तो हा सरकारचा धाक असतो आणि सरकारनं या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं हे सरकारचं अपयश म्हणता येणार नाही का? कारण इतका मोठा, कारण देशातील म्हणजे सर्वोच्च न्यायालय श्रेष्ठ आहे, त्याचे चीफ जस्टिस या ठिकाणी आलेले असताना अशी गोष्ट घडते.
Very nice question ask me, बरं का. अतिशय सुंदर प्रश्न तुम्ही मला विचारलात. सरकारचा धाक प्रशासनावर असला पाहिजेत, पण सरकारने तसं वागलं पाहिजे ना. प्रशासनाला जर माध्यम समजून जर तुम्ही करप्शन करणार असाल तर त्या प्रशासनावर तुमचा धाक असणार आहे कसं? प्रशासनाच्या माध्यमातून तुम्ही पैसे गोळा करताय, माया गोळा करताय देश राज्यातली. सगळे हे अधिकारी काय करतात, पैसे गोळा करून मंत्र्याला पैसे देतात, मग ते मुख्यमंत्र्यापासून ते खालपर्यंत असतील हे अधिकारी. मग तुम्ही जर एखादी अधिकारी तुम्हाला जर काही ही सगळी संपत्ती करप्शनच्या माध्यमातून गोळा करून जर तुम्हाला देत असेल करप्शनच्या माध्यमातून, तर तो अधिकारी तुम्हाला भिण्याचं काही कारणच नाही ना हो. तो सहज म्हणू शकतो ह्याला मी एवढे पैसे दिले त्यानं काय माझं वाकडं करणार आहे असं म्हणू शकतो ना. म्हणून अधिकाऱ्यामार्फत पैसे खाण्याची जी पद्धत या राज्यामध्ये ही आज सुरू नाही झाली, ही फ्रॉम the beginning Vilasrao देशमुखाच्या अगोदरपासून सुरू झाली ही प्रक्रिया अधिकाऱ्यामार्फत. म्हणजे आपणाला काय होणार नाही, आपण सेफ राहू. अरे काय अधिकार आहे तुम्हाला कलेक्टरला मला महिन्याला एवढे पैसे मिळाले पाहिजे म्हणून? खासदार म्हणतो, आमदार म्हणतो, तहसीलदारला लगेच सांगतो मी इथला तहसील आमदार आहे, मला हा महिन्याला एवढा हप्ता मिळाला पाहिजे. कुठून द्यायचं त्या अधिकाऱ्यांनी पैसे? कुठे नेऊन सोडलं देशाला तुम्ही? अधिकाऱ्यामार्फत पैसे खायची सवय तुम्ही लावलीत आणि स्वतः निरामय राहायचं.
हे सगळं होत असताना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण वंचित बहुजन आघाडीसोबत होतात, विशेषतः प्रकाश आंबेडकर जे वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत त्यांच्यासोबत आपलं चांगलं सख्य होतं, आपण बरेच प्रवक्ता म्हणून सुद्धा काम केलं चांगल्या पद्धतीनं. आता प्रकाश आंबेडकरांपासून दूर जाण्याचं कारण कशामुळे आपण दूर गेलेत किंवा वैचारिक मतभेद कशावरून झाले?
आमचे वैचारिक मतभेद नाही, आम्ही दोघं विचाराने एकच आहोत. पण काही मजबुरीज असतात नेत्यामध्ये.
जसं रश्मी ठाकरेमुळं आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना मंत्री करावं लागलं. अशा काही वैयक्तिक अडचणी असतात काही फॅमिलीमधल्या, ती त्या बाळासाहेबाला आडव्या आल्या एवढंच म्हणेन मी.
मी ज्या पद्धतीने आपण सांगताहेत की उद्धव ठाकरेंच्या आतमध्ये रश्मी ठाकरे आणे आणि त्यामुळं आदित्ययांना मंत्रिपद द्यावं लागलं, बाळासाहेबांमधले रश्मी ठाकरे आणि आदित्य कोण आहेत?
आता तुम्ही
नाही समजून नाही, कोण आहेत?
हे बघा, बाळासाहेब एक इंडिपेंडेंट थॉटचा माणूस आहे, अतिशय हुशार आहे. पण बाळासाहेबाचा राजकारणामध्ये वजन किंवा म्हणजे जबरदस्तपणा हा राहू द्यायचा नाही, हे घरच्यांनी सांभाळलं पाहिजेत.
समाजकारणी म्हणून प्रकाश आंबेडकर कसे आहेत, काय वाटतंय?
बाळासाहेबांना समाजकारणाचा, समाजाच्या प्रश्नाचा अतिशय जवळून अभ्यास आहे बरं का. बाळासाहेब आंबेडकर का नाही अत्यंत अभ्यासू माणूस आहे, खूप हुशार आहेत, पण काही त्यांच्या मजबुरीज आहेत म्हणून ते समाजाला आणि त्यांचा जो उपेक्षित आणि वंचित समाज आहे ना, त्यांना पुढं आणण्यासाठी खूप बाळासाहेबाच्या मनामध्ये चांगले विचार आहेत. पण दुर्दैव असं आहे ना, बाळासाहेबाला एक पाऊल पुढे गेलं तर दोन पावलं मागं वळणारी माणसं आहेत. म्हणजे इतक्या बाहेरचे नाही आहेत बरं का, you can understand all this बरं का. ते वळणारी माणसं आहेत. मी कशाला मला कोणाबद्दल नाव घ्यायचं नाही आहे.
ज्या पद्धतीनं समाजकारणी म्हणून सांगितलं, राजकारणी म्हणून कसे वाटतात?
बाळासाहेबापाशी अतिशय चांगल्या नियोजनबद्ध काम करण्याची त्यांची मानसिकता असते, काम करतात पण ते. पण सत्ता नसेल तर कोणाच्याही कसं आहे, गरिबाची एखादी पत्नी जर पहाटं उठून गहू जरी दळत असली तर श्रीमंत घरचा लोक काय म्हणतात, काय उठून रात्रीच्या दळत बसल्या गर्दा करू, असं वाटते लोकांना. म्हणजे चुकीचं लोकांचा समजण्याचा भाग आहे. बाळासाहेब हे बाबासाहेबाचे अनुयायी किंवा वंशज असल्यामुळं त्यांच्याबद्दल लोकांचं मत चांगलं आहे, पण बाळासाहेबाला चांगलं बनवू द्यायचं नाही असं जर त्यांच्या बेसिक स्ट्रक्चरमधून जर घडत असेल त्यांच्या फॅमिलीच्या, तर हे कसं शक्य होणार आहे? म्हणून बाळासाहेब पॉलिटिशियन म्हणून त्यांनी खूप अभ्यास आहे आणि बाळासाहेबाला खूप लॉंग लॉजिक ज्याला म्हणतो आपण, फ्युचरमधलं जे काही कळण्याचं साधन आहे ते त्यांना कळते चांगल्या पद्धतीने.
नाही, आपण ज्या पद्धतीनं दोन प्रश्नाचे उत्तर दिले की समाजकारणी आणि राजकारणी, आपण सांगितलं की समाजकारणी म्हणून उत्तम आहेत ते, राजकारणी म्हणूनही दूरदृष्टी आहे असं आपण सांगितलेलं आहे. मात्र मग राजकीय अपयश कशा काही आहे? कारण 2014, 2019 आणि 2025-24 या दरम्यान वंचित बहुजन आघाडी ही राज्यामध्ये पीकवर होती, तरी पण एकही आमदार आणि एकही खासदार राज्यात कुठंही मिळवण्यास त्यांचं अपयश आलं. या अपयशाची कारणीमीमांसा जर केली तर ती कारणीमीमांसा कशी व्हायला पाहिजे?
एक उदाहरण दाखल सांगतो मी. आम्ही विदर्भामध्ये एका आदिवासी भागामध्ये रात्री सभेला वेळ दिला आणि सकाळी गेलो तर 25,000 लोक हजर होते. याचा अर्थ असा होता की बाळासाहेबाला सत्तेत येण्यासाठी लोक उत्सुक, सत्तेत आणण्यासाठी उत्सुक होते आणि मी सुद्धा बाळासाहेबाला या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून पाहण्याचा माझा अतिशय जवळचा म्हणजे मित्र म्हणून किंवा मानसिकता होती आणि मी ते पाहू इच्छित होतो. पण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला आता अगोदरच्या चर्चेमध्ये सांगितलं की मी या देशामधलं पहिलं EVM नाकारण्याचं, नको म्हणण्याचं पिटिशन मान्य औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल केलं होतं. 1999ला पहिलं इलेक्शन पिटिशन मी दाखल केलं. त्यामध्ये माझा ऑब्जेक्शन होतं की EVM नको आहे मला मशीन म्हणून. आता या खरं म्हणजे हे काँग्रेसचं पाप आहे बरं का. EVM म्हणजे भाजपचं ही आहे, त्याचं एक्सप्लेनेशन आहे. पण ह्याचं खरं पाप जर कोण केलं असेल तर या देशाचे माजी प्रधानमंत्री PV नरसिंहरावनी. PV नरसिंहरावनी काय केलं? कुठल्याही सभागृह लोकसभेत असेल की राज्यसभेमध्ये कुठलाही ठराव बिल न येता फक्त दोन्ही सभागृहांनी इलेक्शन कमिशनला अधिकार दिले, जे काय अद्ययावत डेव्हलपमेंट्स आणि फेअर फास्ट आणि फिअर इलेक्शन कसे करता येतील यासाठी सर्व अधिकार दिले आणि त्यामध्ये इलेक्शन कमिशनरने EVM machine आणली. असं बिल कुठल्याही सभागृहात पास झालं नाही. आणि खरं म्हणजे हे अतिशय blunder mistakes made by the parliament. पार्लमेंटमध्ये bill आल्याशिवाय इलेक्शन कमिशनर कोण असतो? That is executor. तो अंमलबजावणी करतो. पण हे सगळे काही मशीन आणण्याचं असेल, वोटिंग कशी झाली पाहिजे, कसं निर्णय कसे, नियम कसे, रूल काय नियम आणि रूल्स ठरलेत इलेक्शन EVM मशीनचे, कोणी ठरवले नियम? अहो नियम नाहीत, रूल्स नाहीत, रेग्युलेशन नाही आहेत. खरं म्हणजे पार्लमेंटमध्ये ही मशीन टॅम्पर होते का? ही मशीन हायजॅक करता येते का? या मशीनचे इवन कंपनीचे महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला सांगतो, कंपनीचे रिकमेंडेशन काय आहे ती मशीन वापरताना? कंपनी रिकमेंडेशन आहेत की ही मशीन DC कनेक्शनवर वापरली पाहिजेत, ही मशीन EVM machine ACमध्ये वापरली पाहिजेत, एअर कंडिशनमध्ये वापरली पाहिजेत आणि ही मशीन जिथं लावायची आहे तिथे तुम्ही जॅमर बसविले पाहिजेत. बसविलेत का जॅमर? आतापर्यंत तुम्ही बघितलात का कुठेतरी जॅमर आहेत का? मग ही मशीन इवन एवढंच नाही, ही मशीन जेव्हा स्टोअर केली जाते तिथंसुद्धा जॅमर बसविले पाहिजेत. बाहेर कुलपं लावून जमत नाही. EVM मशीनला खिडक्या उघड्या ठेवायच्या आणि बाहेर डोरला कुलपं लावायचे, मशीन पळून जात नाही किंवा चोरून येत नाहीत.
बरोबर. ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांनी पिटिशन दाखल केलं, 76 लाख मतं वाढली या संदर्भात आणि राहुल गांधींनी सुद्धा सभागृहात ह्या सगळ्या गोष्टी मांडल्या. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकादरम्यान हे काहीतरी घडलंय असा ज्या पद्धतीनं प्रश्न मांडल्या गेले, खरं वाटते की त्या पद्धतीनं घडल्या गेलेलं आहे. कालचं बाळासाहेब आंबेडकरांचं की अर्थात प्रकाश आंबेडकरांचं एक स्टेटमेंट आहे की महाराष्ट्रातल्या विधानसभा ह्या रद्दबादल होऊ शकतात, खरं वाटतं होतील?
आता यापैकी इलेक्शन रद्दबादल करण्याची प्रक्रिया इलेक्शन पिटिशन केल्यानंतर किंवा हे कोर्टाला अधिकार आहेत इलेक्शन रद्दबादल करण्याचे. तसे चीफ इलेक्शनला बी कमिशनरला बी अधिकार आहेत, पण त्याचे तेवढे अधिकार तो वापरणार नाही. पण या मशीन जर टॅम्पर होऊन जर मतदान झालेलं असेल किंवा हायजॅक जर, अहो तुम्हाला माहीत नसेल तर ह्याच्याबद्दल मला खूप तुम्ही स्वतंत्र माझी मुलाखत घ्या, मी तुम्हाला सांगेन, मी दिलेली मुलाखत आहे. या मशीन वापरत असताना ज्या रिकमेंडेशन केल्या त्या रिकमेंडेशनच्या शिवाय जर तुम्ही मशीन वापरल्या तर ह्या मशीन हॅक होतात. या देशामध्ये अशा 8 ते 9 संस्था आहेत जे की केवळ इलेक्शनमध्ये काम करतात, हॅकिंग करण्याचं, मशीन टॅम्पर करीत फिरतात. तुम्हाला माहीत आहे का हे मशीन कशासाठी आणल्या? फास्ट फेअर आणि विदाऊट फेअर, म्हणजे ही यासाठी मशीन आणल्या. मग फास्ट इलेक्शन झाले का? तुम्ही 2019च्या इलेक्शनमध्ये बघा, 2.5 महिन्याचा प्रोग्राम दिला इलेक्शन चीफ इलेक्शन कमिशनरला, त्या राज्यातल्या एकदा ह्या राज्यातल्या. ही कशासाठी दिलात? जिथले तिथली यंत्रणा सज्ज आहे ना, जिथले तिथे प्रशासन तयारच ना निवडणुका घ्यायला, मग तुम्ही एवढा वेळ का दिलात? तर ही जे रिकमेंडेशन केलं होतं ना ते हॅकर्सनी केलं होतं PMला, आणि PMने ही प्रोग्राम दिला चीफ.
शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीनं EVM मशीनवर आक्षेप घेतला जातोय आणि आपण सांगितलं की ह्या हॅक पण होऊ शकतात, हां, तर या सर्व गोष्टीमध्ये आपण राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं आपण विधितज्ञ म्हणून गेल्या अनेक वर्षापासून काम करता आणि महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात आपण आपलं चांगला रुतबा त्या वकिलीमधनं आपला आहे, राजकीय नेते म्हणून समाजकारणी म्हणून सुद्धा आपल्याला चांगल्या ओळखल्या जाते.
टेम्परेबल.
तर आपला जो पक्ष आहे महाराष्ट्र विकास आघाडी, त्या महाराष्ट्र विकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही भविष्यात असा कोर्टातल्या जनतेसमोर जाऊ इच्छिता जेणेकरून रान पेटणं अपेक्षित आहे?
खरं म्हणजे एवढी स्वच्छ प्रक्रिया असणारं या देशाची डेमोक्रेसी होती, पण फक्त EVM आल्यामुळे या देशाची प्रक्रिया सगळी विस्कळीत झालेली आहे. म्हणून आता लोकशाहीवर भरोसा उठण्याचं कारणच एक आहे. अहो एवढ्या मोठ्या लोकशाही देशामध्ये एवढी मोठी डेमोक्रेसी म्हणून आपली ओळखली जाते आणि एवढ्या एवढ्या मशीनवर तुम्ही लोकशाही आणून ठेवली. ह्या मशीन आणि मी जेव्हा पहिलं पिटिशन कोर्टामध्ये दाखल केलं होतं तेव्हा ऑनरेबल हायकोर्टाने मला असलं की I know mister Patil, म्हणजे electrical equipment is tamperable or EVM machine is also tamperable, whether the machine used machine is tamper or not you prove that. If the machine जर टॅम्पर इलेक्शनमध्ये टॅम्पर झाले असेल तर तुम्ही ते सिद्ध करून दाखवा. आणि that is very difficult procedure for the prove. That's why I am not proved the matter before the courts. म्हणून ही मशीन पुन्हा राहिली, अदरवाईज ह्या मशीन तेव्हा संपल्या असत्या. पण ह्या मशीन संपल्या पाहिजे हा माझा मेन मुद्दा. आणि दुसरा माझा मुद्दा आहे की या देशामध्ये आजही आजच्या परिस्थितीला मी कुठल्या विषयावर जाणार आहे, मी विषयावर जाणार आहे की अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, तरुणाच्या हाताला काम आणि शेतीला उद्योगाचा दर्जा, या विषयावर मी लढणार आहे. आणि हेच विषय आज 70-75 वर्षे लोकशाही डेमोक्रेसी इंडिपेंडन्सला झाले, तरीही आज 2 कोटी लोक संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था नाही म्हणून एक ग्लास पाणी पिऊन चादर ओढून झोपतात. ही या देशाला शोभत नाही आहे या देशामध्ये. आणि केवळ हे रॅशन दुकानावर माल फुकट दिला म्हणजे हे जेवलेत असं समजा की पोटभर जेवले असे समजायचं कारण नाही आहे. यांना एक वेगळ्या पद्धतीनं केलं पाहिजे होतं. आणि जास्तीत जास्त तरुणाच्या हाताला, प्रत्येकाच्या हाताला उद्योग कसा देता येईल, माझं पहिलं धोरण याच्यावर राहणार की या देशाची इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट झाली पाहिजे. जोपर्यंत इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट होत नाही तोपर्यंत शेतीच्या मालाला भाव मिळत नाही आणि इंडस्ट्री डेव्हलप होत नाहीत किंवा इंडस्ट्रीचं प्रमाण वाढत नाही तोपर्यंत तरुणाच्या हाताला काम मिळत नाही. म्हणून सगळे प्रश्न जर सुटायचे कारण जर कुठं असेल प्रमुख कारण तर ते इंडस्ट्री डेव्हलप झाली पाहिजे, प्रक्रिया करणाऱ्या यंत्रणा पुढे आल्या पाहिजेत. म्हणून माझा फोकस जे राहणार आहे ना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, उद्योगावर, तरुणाच्या हाताला काम देण्याच्या बरे अनेकशा माझ्याकडे प्लॅन्स आहेत. I have blue prints how to provide the services and work to the youths, हे कसं देता येते आमच्याकडे प्लॅन आहेत. आणि मी विदाऊट स्टडी विदाऊट हे जातच नाही, सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग करून जात असतो. आणि पुढच्या काळामध्ये ना मी जाईन, मी महाराष्ट्रात नाही तर देशभरावर, मी देश लेवलवर आता एक थर्ड या देशाला गरज आहे की हे काँग्रेसही नको, ते NDA बी नको आणि ती युती बी नको, असे प्रकार झाले. आम्हाला एक तिसरा पर्याय आता ह्या देशामधला आम्हाला पाहिजे आणि तो स्वच्छ आहे आणि अतिशय विचारपूर्वक आणि प्रामाणिक पर्याय आम्हाला या देशामध्ये देता येतो का लोकशाहीमध्ये, आणि देशासाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लीडरशिपची now need of the nation such type of the politician which is provided by service, integrity and all things. हां,
तर हे आपल्यासोबत होते महाराष्ट्रातील ख्यातनाम वकील, त्याच पद्धतीनं राजकारणी व समाजकारणी ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, ज्यांनी राज्यातील देशातील जी राजकीय परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती आहे यावर भाष्य केलं आहे. कॅमेरामॅन अमोलसह मी धनंजय सोळंके, लातूर.